नाशिक तालुक्यातील आर्थिकदृष्ट्या संपन्न असलेल्या शिंदेगाव ग्रामपंचायतीच्या नवनिर्वाचित सरपंचपदी बाजीराव सुरेश जाधव यांची दिनांक चौदा जूनला झालेल्या सरपंचपदाच्या निवडीप्रसंगी वर्णी लागली असून एकमेव सरपंचपदासाठी बाजीराव जाधव यांचा अर्ज दाखल झाल्यानं ही निवड बिनविरोध झाल्याचं निवडणूक निर्णय अधिकारी प्रमोद यशवंत रणदिवे यांनी घोषित केलं. तर सरपंच निवडीसाठी सतरापैकी तेरा सदस्य उपस्थित होते. सकाळी दहा वाजता ग्रामपंचायत कार्यालयात निवडणूक प्रक्रिया सुरू झाली होती. सरपंच पदासाठी दोन अर्ज सदस्यांनी नेल्यानं काही वेळाकरता कोण उमेदवारी अर्ज दाखल करत करतं हा चर्चेचा विषय ठरला होता. मात्र एकच अर्ज ठरलेल्या वेळेत आल्यानं ही निवड बिनविरोध झाल्याचं चित्र स्पष्ट झालं. मागील चार महिन्यांपूर्वी तत्कालीन सरपंच गोरख जाधव यांच्यावरती अविश्वास ठराव मंजूर झाला होता. मात्र जाधव हे अविश्वास ठरावाविरोधात न्यायालयात गेल्यानं सरपंच निवड लांबली. मात्र न्यायालयानं गोरख जाधव यांच्या विरोधात निकाल दिल्यानं सरपंच निवड करण्यात आली. यावेळी सरपंच निवडणुकीस उपसरपंच ज्ञानेश्वर जाधव, नितीन जाधव, तानाजी जाधव, गणपत जाधव, अशोक बोराडे, रीना मते, अश्विनी साळवे, वंदना जाधव, शालिनी तुंगार, अर्चना जाधव, अनिता तुंगार, संगीता बोराडे या सदस्यांसह संजय तुंगार, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नाशिक रोड अध्यक्ष सचिन भाऊ आहेर, युवक अध्यक्ष समाधान कोठुळे, मंगल मंडले, लक्ष्मण मंडले, गणेश मोरे, तोगरे अण्णा, नामदेव गोपाळ, अशोक पाळदे, सुधाकर ओहोळ, आबा सोनवणे, प्रमोद वाघ, प्रशांत पगारे आदींसह शिंदे गावातील ग्रामस्थ, नागरिक, महिला, पुरुष मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आजच्या शिंदे गावच्या सरपंच पदाच्या निवडणुकीमध्ये आपले सर्वांचे मार्गदर्शक संजयजी तुंगार तसेच नाशिक रोड राष्ट्रवादी विभागीय अध्यक्ष सचिनजी आहेर ह्या सर्वांनी आपल्याला मागील अविश्वासापासून तर आत्तापार सरपंच पदापर्यंत बसल्यापर्यंत अनमोल आणि मोलाचं सहकार्य केलं. तसेच ग्रामपंचायतीचे सर्व आमचे सहकारी तेरा स सदस्य आणि महिला वर्ग, महिला सदस्य यांनी सर्वांनी सहकार्य केलं आणि मला या पदावरती बसवलं. मी सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि कायम त्यांचं ऋणी राहील.
शिंदेगाव ग्रामपंचायतीच्या सरपंचीपदी निवड झालेले आमचे मित्र आणि सर्व सहकारी यांचं मी प्रथमतः त्यांचं अभिनंदन करतो. तसेच गेली एक महिना सर्व कार्यकर्ते, त्याच्यामध्ये सचिन आहेर असतील, समाधान कोठुळे असतील, अशोकराव पाळदे असतील व राष्ट्रवादीचे नाशिक रोडचे सर्व कार्यकर्ते, शिवसेनेचे सर्व कार्यकर्ते, म्हणजे महाराष्ट्र महाराष्ट्र आघाडीचे सर्व कार्यकर्त्यांनी अतिशय परिश्रम घेऊन शेवटी सरपंच हा निवडला गेला. मी एवढंच म्हणेन, यावेळेस सरपंचामार्फत या गावाचा चांगल्या प्रकारे विकास होईल आणि ते आपलं नाव लौकिकास भर पाडतील आणि आयुष्यभर लोकांना नाव राहील असं काम त्यांच्याकडनं होईल अशी मी त्यांना अपेक्षा करतो आणि सर्वांना मनपूर्वक धन्यवाद देतो.